बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता बातमी पाहणार आहोत आपण नाशिकच्या सिन्नर येथून. नाशिकच्या सिन्नर या ठिकाणी पाटबंधारे विभागात अभियंता म्हणून कार्यरत असलेल्या महिला अधिकाऱ्याच्या खात्यातून सायबर भामट्यांनी तब्बल 10 लाख रुपये उडवले आहे. व्हॉट्सअपवर APK file click केल्यानं मोबाईल हॅक झाल्यानं हा सर्व प्रकार घडला. पाटबंधारे विभागाच्या कडबा प्रकल्पाअंतर्गत कनिष्ठ अभियंता सोनल नंदलाल ढिकले उर्फ सोनल विशाल कोतकर यांच्या व्हॉट्सअपवर RTOचा दंड झाल्याबाबत एक मेसेज आला होता. दंड भरण्यासाठी RTO चालान APK 500 या नावाने एक फाईलवर क्लिक करून दंड भरण्यास सांगण्यात आले होते. दरम्यान या महिला अधिकाऱ्यांनी कुठलीही खातरजमा न करता APK फाईलवर क्लिक करताच महिलेच्या खात्यातील तब्बल 9,93,604 रुपये सायबर चोरट्यांनी हातोहात लंपास केले. फोन हॅक झाल्यानं 33 वेगवेगळ्या बँकांच्या खात्यामध्ये ही रक्कम चोरट्यांनी ट्रान्सफर करून घेतली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून सुशिक्षित महिला अधिकारी देखील या सायबर चोरट्यांच्या मायाजाळमध्ये अडकल्यानं मोठा चिंतेचा विषय निर्माण झाला आहे. वारंवार पोलिसांकडून आवाहन करण्यात येत असून सुद्धा तरीही नागरिक APK फाईलवर क्लिक करून आपली फसवणूक करून घेतात. दरम्यान सिन्नर पोलिसांनी सोशल मीडिया अथवा अँड्रॉइड मोबाईल वापरताना योग्य ती काळजी घ्यावी, कोणत्याही APK फाईलवर क्लिक करू नये असे आवाहन केले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सिन्नर प्रतिनिधी येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील 5 स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.